करवीर तालुक्यातील कांडगाव ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भाजप शिवसेना आघाडीचे भगवान शिवाजी चव्हाण यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत जल्लोष केला. कांडगाव ग्रामपंचायतीसाठी दोन हजार एकवीस बावीस साली झालेल्या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या विरोधात भाजप शिवसेना राष्ट्रवादी शेकापनं आघाडी केली होती. या निवडणुकीत या आघाडीनं बारापैकी आठ जागा जिंकून ग्रामपंचायतीवर सत्ता काबीज केली. या आघाडीचं नेतृत्व करवीर तालुका भाजप अध्यक्ष दत्तात्रय मेडशिंगे, भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य उदय चव्हाण यांनी केलं होतं. रिक्त झालेल्या उपसरपंच पदासाठी भगवान चव्हाण यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यानं त्यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सरपंच तेजस्विनी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली ही निवडणूक झाली. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत गावातून वाद्याच्या गजरात मिरवणूक काढली. यावेळी राजेश नाईक, बाबुराव चव्हाण, सदाशिव आनकर, सुकुमार पाटील, सुभाष लांडगे, दीपक चव्हाण, भरत घोसरवाडे, रणजित घोसरवाडे यांच्यासह सर्व सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि आघाडी प्रमुख उपस्थित होते.